नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. तर आज इतकं प्रसन्न वाटतंय. सकाळी सकाळी गुड्याने मस्त देवपूजा वगैरे सर्व आवरलं तिने आणि महादेव बाबाची मस्त तिने स्नान केली. दुधाने तुपाने सर्व याच्याने तिने स्नान केली. मस्त देवघर प्रसन्न वाटतंय आज. तिने केली ना, मी काही केली नाही. तिनेच देवपूजा वगैरे सर्व आवरून ठेवलेलं होतं. मी फक्त नमस्कार वगैरे केला. गुड्या राणी गेलेली होती अजून परत शिवधामलाच ना गुड्या, शिवधामला गेली होती का तू? शिवधामला गेलेली होती, तिथून आली मस्त. आता तिची मैत्रीण आणि ती खेळते, दोघी जणी गेल्या होत्या त्या. मी काही गेली नाही अजून. काय घेते? फराळच करायची आहे आणि रताळे वाफून घेणार आहे मी. रताळे वाफून कशी घेते मी तुम्हाला दाखवते. रताळे ना कुकरमध्ये लावू नाही, कुकरमध्ये लावले ना तर मग त्यांचा गोडवा चालला जातो, त्याच्यामुळे मी नुसते वाफून घेते. आणि मी इथं रात्री साबुदाणे टाकून दिले होते. साबुदाणे पण मस्त झाले. गुड्याची मैत्रीण आलेली आहे आणि इतके छान फुलले ना. आणि इथं मी रताळे लावले नाही, तर खाली पाणी टाकलेलं आहे. पाणी टाक परत चाळणी ठेवली आहे, त्याच्यावरती गाळणी ठेवलेली आहे आणि गाळणीमध्ये मस्त स्वच्छ क्लीन करून आपले रताळे ठेवलेले, कोणी साखरू सुद्धा म्हणता, तर रताळे ठेवलेले आणि वरून झाकण ठेवून दिलेले आहे. आणि होऊ द्यायचं मस्त अर्धा तास होऊ द्यायचं आणि मग बघायचं चम चाकूने झाले का नाही बुवा असं. आणि मिरच्या आहे ना एवढ्या तिखट नाही आहे, तर त्यांना मोठ्या मोठ्याच कट करते मी साबुदाण्यांमध्ये.
त्यापैकी पहिली होती जगनेता, दुसरी म्हणजे चित्रपटात असलेली धर्मतोनिसा, तिसरी गुबेरातुन्निसा आणि चौथी शरफा. अशा अनेक गोष्टींचा विरोध करत तिनं अनेक शास्त्रांचा जसं की गणित, औरंगजेबाला आपल्या गणिताबरोबर भरपूर आवडायचं, त्यामुळे औरंगजेबानं तिला कैदेत टाकलं, कारण तिचा गोल्डन मफ्ती नावाचा ग्रंथ औरंगजेबाला पसंत चित्रपटात दाखवलेल्या आणि औरंगजेबाची दुसरी मुलगी असलेल्या भजन
संध्याकाळी गोड भगर बनवणार आहे, तर गोड भगरमध्ये दही आवडतं आम्हाला. तर मग मी ना काय केलं माहिती आहे का, याच्यात दही लावलेलं आहे, याच्यात दही लावून दिलं. परत थोडंसं उरलेलं होतं, परत छोट्याशा पातेलीमध्ये पण लावून दिलं मी. म्हटलं याच्यात कसं होतं बघू आपण.
मुंबईतल्या महाराष्ट्र.
इथं रताळे झाले आपले वाफून झाले. गॅस बंद केला मी. इकडे केले गुड्या राणीला तिखट साबुदाणे, इकडे तिखट, इकडे मिरच्या. तर या फराळ करायला आम्ही पण बसतो आता. बारा वाजून गेले, मी बसून गेली त्याच्यामुळे उशीर झाला मला. आराम वगैरे करून मस्त चहा पाणी झाली आणि आम्ही दोघी जण चाललो आता शिवधामवरती दर्शन घ्यायला. गुड्या राणी झोपलेली आहे, कृष्णा पण झोपलेला आहे. तर आमची तयारी पण झाली आहे. ती पूजेच्या पाय ना आणि सर्व घेतलंय आम्ही. तर म्हटलं चला, आणि तिथून आल्यावर आवरणार आहे मी.
सर्व कामं तसेच पडलेले आहे. माझे क भांडेसुद्धा पडलेले आहे. थोडासा आराम केला पहिले आणि भांडे एवढे नव्हते त्याच्यामुळे मी राहू दिलेले. तर मग मी आता तिथून आली का लगेच पटकन आवरून घेणार. आणि यांना पण जायचं आहे दवाखान्यात, कृष्णाला घेऊन दातांच्या दवाखान्यात. तर म्हटलं पहिले जाऊन येऊ आपण आणि बुधवारचा बाजार पण आहे, मग घरातला आवरणार तोपर्यंत हे येऊन जातील. तर चला जाऊन येते, ते बाहेर वाट बघताय माझी. मस्त भारी वाटत. बस इथंच गाडी लावा. चांगली मोठी यात्रा भरते तरी मी नाही नाही करत. आणि शिवधामची यात्रा आहे छोटीशी अशी मस्त.
हात धुणे बेटा. हात धुणे जा बेटा, हात धुणे. खाली दिवस जातो माय. आता शांत होईपर्यंत बस. आता जास्त का?
आम्ही आलोय शिवधामला. हे बघ शिवधामचं मंदिर आहे आणि सर्वीकडे साफसफाई पण चालू आहे. इकडे चालू आहे साफसफाई. आणि
मम्मी ते कोरडा.
अच्छा, तिकडे सरक. हम्म मोठं मायव. हा <laughs> काय मग? हा तावाकडे ऐकले नाहीत का? या रस प्यायला. <laughs> आम्ही पितोय रस. आणि आपल्या घरापासून ना जवळच आहे, अगदी जवळ.
आम्ही आलो आता ए टी एम मधून पैसे काढायला. बुधवारचा बाजार आहे, त्याच्यामुळं पैसे तर लागणारच. ते म्हणे पैसे काढून घेतो. आणि मंदिराहून आली, मंदिरावरून आली आणि सर्व कामं पडलेले होते माझे. थोडेसे भांडे घासायचे बाकी होते, झाडू पोचा वगैरे सर्व बाकी होतं. गुड्या झोपलेली होती त्याच्यामुळे राहू दिलं होतं. आणि आता आवरून घेतलं मी. मला जायचं आहे बाजारात, म्हटलं त्याआधी ना आमटी वगैरे करून घेते मी. संध्याकाळी भगर भगर आणि आमटी बनवते, तर मग मी पूर्ण आमटीची तयारी करून घेते म्हटलं. आणि आमटी पण बनवून घेते मी आताच. तिथून आले की मग नुसतं भात ला म्हणजे भगरीचा भात लावावा लागेल तेवढाच. आणि गोड भगर बनवणार आहे मी. गुड्याला तिखी भगर आवडत नाही, तर त्याच्यामुळं म्हटलं गोड भगर लावणार. पहिले आता मी आमटी बनवून घेते. गुड्या गेली दळण दळायला आणि सकाळी मी ना रांगोळी काढलेली होती, तर ती रांगोळी दाखवते मी तुम्हाला. आणि मी टीका तसाच राहू दिलाय, मला आवडतं असं टीका वगैरे लावायला. काय ग थांबली का बा? त्याच्यात पैसे नको टाकू बर का, सर्व मोजून घे. हा टाकले का? मोजले? दाखव. त्या चक्कीमध्ये डायरेक्ट येऊन जाईल बरं.
नाही.
नाही
आता
जा. तुम्हाला रांगोळी दाखवत होती. आणि हे बघ, उन्हाने ना ती भुरी पडून गेली, नाहीतर ना मस्त वाटत होती सकाळी. गुड्या राणी करते पूजा.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु।
गुड्या राणी पिंड करून पूजा करते. हे बघ,
मंत्र सूक्त पाठ पठेयुः। हाथ में अक्षत पुष्प लेकर के भगवान का
कृष्णा गेलाय बेल फूल वगैरे सर्व घ्यायला, तोपर्यंत कर म्हटलं बाई पूजा चालू. आला होता आता.
ओम भद्रं कर्णे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, वजे पुरंदराभ्यां नमः, मातपितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः।
तरी बामण जर सांगितलं
सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा जम्बूद्वीपे भरतखण्डे
मम्मी गणपती.
पैसे.
भारतवर्ष तत्रापि परं पुनीते भारतवर्षे रामराज्ये आर्यावर्तान्तर्गत ब्रह्मवर्तैकदेशे गंगायां पश्चिमे दिग्भागे नर्मदायां प्रयागादि नानातीर्थयुक्ते कर्मभूमौ मध्यरेखायां राजस्थान प्रान्ते तदनुगत्वेन गणपत्यादिपूजनं च दीपपूजनं कुर्यात्।
में दो गोल सुपारी रखी होगी, उन दोनों का ध्यान करेंगे। एक भगवान गणेश जी महाराज और एक माता जी का ध्यान करेंगे। दोनों का ध्यान करेंगे, हाथ में अक्षत पुष्प लेकर के।
ओम गणानां त्वा गणपतिं।
गुड्या राणीची पण पूजा झाली. मी मस्त बाजार करून आली. हे बघा, इकडे मस्त पूजा झाली तिची. उचलून घे बेटा आता ते सर्व दिवे विवे सर्व ते.
हे पाणी त्यांचं आहे.
त्याचं तिथंच राहू दे ना ते पाणी वगैरे. आणि भाजीपाला इतका स्वस्त होता ताई आज, नुसतं घ्या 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 असे करत होते.
तो विषय असा आहे, तीन प्रकार सर्टिफिकेट पाहिजे.
मी ह्या पंचावन्न रुपयाच्या दोन पपया घेऊन आली बाय.
नाही नाही, कास्ट सर्टिफिकेट पण नको ना.
मस्त
काही दुसरं आणलंय का?
हा, कास्ट सर्टिफिकेट आहे.
टरबूज आणलेलं आहे.
आहे.
काही दुसरं
काही दुसरं काहीच नाही होतं तिथं आज. जे काहीच नाही होते, जिलबी नाही, चिवडा नाही, काहीच नाही.
कास्ट सर्टिफिकेट नको.
आज बाजार होता ना ग बेटा.
एक डोमेसिल काढणं पडी.
हं काय कच्च्या आहेत त्या?
खायची
नॅशनल डोमे
अय मारू नको ना, कच्च्या पपया.
हा.
त्यांची उद्या ड्युटी. भाजीपाला बाय. हे बघा शिजते मस्त भगर. इकडे पण भगर झाली. गॅस कमी केलाय मी, वाफवू देते आणि इकडे गॅस कमी करून शिजू देते. तर चला, या पिशवीत आहे कांद्याची पात, मेथीची भाजी, कोथिंबीर आणि मटकी. फ्री फ्रीजमध्ये ना मी तशीच्या तशी ठेवणार आहे आणि सकाळी काढणार मी. इकडे मिरच्या, भेंडी, फ्लावर, शेंगदाणे संपलेले होते, शेंगदाणे पण घेऊन आली.
घे घाल.
पपई, टरबूज, परत गाजर, मुळा, वांगे.
लगेच पलटी मारणार नाही.
वांग्यांचा तर ना दहा रुपयाचा वाटा होता तर घेऊन आली मी. बटाटे वीस रुपये किलो होते. काकडी दहा रुपयाचा वाटा होता आणि ही वरची काकडी गावरानी काकडी ती वीस रुपयाची किलोभर घेतली. वांगे पंधराचे अर्धा, कारले वीसचे अर्धा आणि अद्रक घेतलं होतं वीसचं, हां वीसचं पावशेर.
पाणी नाही म्हणा, पाणी आणत काही नाही तरी
टमाटे दहाचे किलो आणि आपलं गिलकं घेतलं आहे पंधरा रुपये किलो. असा होता आमचा बाजार.
का ग ते बट्टीचं आणायचं नाही
आता कुठं जाते बट्टीचं, नऊ वाजून गेले नाही. तर असा होता बाजार आमचा.
हा, आणि मोबाईल धरून ठेवला ते.
आणि रात्रीचं किती भारी वाटतंय ना, मस्त वाटतं. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
त्यांनी एकटा बिचारा करणार.
त्यांना घर आहे ते स्वतःच.
त्यांचं होता नाही काही.
हम्म.
उद्या होईल मग वापस.
तर आम्ही आता बसतो आणि मग घरी जाणार थोडा वेळाने. तर आजचा व्हिडिओ ना इथंच एंड करते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.